आमदार तानाजी सावंत यांच्या मुलाचे आधी अपहरण झाल्याच्या बातम्या समोर येतात, मग ते बँकॉकला गेल्याची माहिती समोर येते किंवा कुठे असंही बोललं जातं की तानाजी सावंत यांचे सुपुत्र म्हणजेच ऋषिराज सावंत हे मित्रांसोबत फिरायला गेले होते. मग फिरायला गेले तर याची माहिती वडिलांना का दिली नाही असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात उपस्थित होतोय. आधी अपहरणाचा गुन्हा नोंदवला जातो, मग अख्खी पोलीस यंत्रणा कामाला लागते. याबद्दल पोलिसांनी नेमकं काय सांगितलं, तानाजी सावंत याबद्दल काय बोलले, पोलिसांनी ऋषिराज सावंत यांचा बयान देखील नोंदवला, त्या बयानामध्ये नक्की काय झालं या सगळ्याच प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत 10 फेब्रुवारीला दुपारी पुणे विमानतळावरून बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली होती. पुणे पोलिसांना ही माहिती समजताच पोलिसांनी तात्काळ तपासाचं चक्र फिरवलं. यानंतर अखेर ऋषिराज सावंत हे पुणे विमानतळावर सुखरूप दाखल झाले असल्याची माहिती पुणे पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे विमानतळावरून ऋषिराज सावंत गेले होते, त्यानंतर तात्काळ तपास सुरू करण्यात आला. ऋषिराज सावंत यांनी एक खासगी विमान बुक केलं होतं. ते या विमानातून बँकॉकसाठी रवाना झाले होते. त्यानंतर हे खासगी विमान ट्रॅक करण्यात आलं. त्यानंतर आता ऋषिराज सावंत हे पुणे विमानतळावर सुखरूप पोहोचले अशा बातम्या यायला लागल्या. ऋषिराज सावंतसह एकूण 3 जण होते, ते सुखरूप आहेत. तसेच ते कोणत्या कारणासाठी बँकॉकला चालले होते, त्यांनी त्यांच्या घरी का सांगितलं नाही याची माहिती चौकशीनंतर समोर येईल, अशीच माहिती पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. ऋषिराज सावंत आणि त्यांचे 2 मित्र हे नेमके कोणत्या कारणासाठी बाहेर चालले होते याची माहिती आम्ही जाणून घेणार आहोत. ही माहिती पुढील चौकशीत समोर येईल. ऋषिराज सावंत हे बँकॉककडे चालले होते, मात्र आम्ही सर्व यंत्रणेशी संपर्क करत त्यांना परत आणलं. मग ते पुणे विमानतळावर दाखल झाले. यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे ऋषिराज सावंतच्या बरोबरील व्यक्तीचीही चौकशी करण्यात येणार आहे, अशीच माहिती रंजन कुमार शर्मा यांनी बोलताना दिली. मुलाचे आणि आमचे काहीही वाद झाले नाही, त्यामुळे मी एवढंही सांगितलं की त्याच्याबरोबर त्याचे मित्र आहे, त्यामुळे अपहरण झालं असं म्हणता येणार नाही. मात्र आम्हाला न सांगता तो गेला, त्यामुळे आम्ही चिंताग्रस्त झालो होतो. आता त्याच्याबरोबर चर्चा केल्यानंतर यामागचं नेमकं कारण समोर येईल, अशीच प्रतिक्रिया तानाजी सावंत यांनी दिली. तानाजी सावंत यांच्या मुलाचा पोलिसांनी सोमवारी विमानतळावरच त्याचा जबाब नोंदवून घेतला. खरंच घरी न सांगता ऋषिराज सावंत बँकॉकच्या दिशेने निघाला होता का? बँकॉकला जाण्यासाठी सोमवारी विमानाचे त्याने बुकिंग केले होते. जवळपास 68 लाख रुपये देऊन एका खासगी विमानाचे सावंत यांचे चिरंजीव बँकॉकला जाण्यासाठी त्यानं ते 68 लाख रुपयाचं विमान बुक केलं होतं. 68 लाख रुपये देऊन या खाजगी विमानाने सावंत यांचे चिरंजीव बँकॉकला निघाले होते. नेमके कुठल्या कारणावरून ते बँकॉकला गेले याचा तपास सुद्धा पोलीस करण्याची शक्यता आहे. तानाजी सावंत यांना त्यांचा मुलगा बँकॉकला गेला हे माहिती नव्हतं का, याचाही शोध घेतला जाणार आहे. कौटुंबिक वादानंतर ऋषिराज सावंत यांनी बँकॉकला जाण्याचा प्लॅन केला. बँकॉकला जाण्यासाठी एक विमान देखील बुक केलं. तानाजी सावंत यांचा मात्र ऋषिराज यांच्या बँकॉकला जाण्याच्या निर्णयावर नकार होता. मागील आठवड्यात सुद्धा ऋषिराज सावंत हा दुबईला गेला होता. त्यामुळे आता वडिलांनी त्याला बँकॉकला पाठवण्यासाठी मनाई केली होती. मात्र तरी सुद्धा ऋषिराज श्रावण बँकॉकला गेला अशी माहिती सूत्रांद्वारे दिली गेली. तो बँकॉकला गेला, त्याने 68 लाख रुपयाचा खर्च केला, मात्र ही माहिती वडिलांपासून लपवून ठेवली. वडील चिंताग्रस्त झाले आणि पोलिसांमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात. ऋषिराज सावंत यांनी 68 लाख रुपयाचा खर्च केला, एक खाजगी विमान बुक केलं आणि तो बँकॉकला गेला. वडिलांना न सांगून गेल्यामुळे वडील चिंताग्रस्त झाले आणि त्यानंतर पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. आता ही सगळी माहिती एकंदरीतच एकामागे एक समोर येताना दिसत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.